हां पूर्व राष्ट्रीय नेते आले होती लान होता होते विनोद तावडे साहेब तुम्ही मिटिंगला नव्हता नेमकं काय कारण आहे माननीय विनोदजी तावडे साहेब हे सांगली जिल्ह्याच्या काही विधानसभेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची गाठीभेटी घेण्यासाठी आले होते त्यात चार विधानसभा क्षेत्र होते त्यात मिरजही होतं मिरज विधानसभा क्षेत्राचा मी पूर्वीचा तीन टर्मचा मिरज विधानसभा क्षेत्राचा प्रमुख म्हणून काम पाहत होतो परंतु लोकसभेच्या इलेक्शनपूर्वी इथल्या जिल्हाध्यक्षांनी आणि पालकमंत्र्यांनी तात्काळ काही निर्णय घेतले आणि त्यातून मला थोडंसं बाजूला केलं गेलं तेव्हापासून जिल्ह्याच्या ज्या काही प्रमुख पदाधिकारी येतात त्यावेळेला मुद्दाम डावलण्याचा प्रकार हा केला जातो आहे याबाबतीत मी माझे जिल्हाध्यक्ष असतील प्रदेशाचे अध्यक्ष असतील आणि राष्ट्रीय महामंत्री म्हणून तावडेसाहेब यांच्याशी या विषयावरती माझी नाराजी त्यांच्यासमोर व्यक्त केलेली आहे काय नेमकं कारण काय की तुम्हाला डावलण्यामागचं कारण काय आणि ही कोण कुणाच्या याच्यामुळं कोण डावलते आता हा कारण आपल्याला जग जाहीर आहे जशा पद्धतीनं मी एक कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा वीस पंचवीस वर्ष काम करणारा कार्यकर्ता म्हणून मी जेव्हा काम करत होतो पण जेव्हा काही इथं मंत्रिपद आल्यानंतर जेव्हा त्यांना त्यांच्या घरातल्या मुलाला किंवा घरच्यांना पुढं मोठं करण्यासाठी त्यांनी हळूहळू मला बाजूला सुरुवात केली बाजूला करायला हरकत नव्हती पण पक्षकार्यामध्ये सुद्धा त्यांनी मला बाजूला करायला सुरुवात केली आणि विशेषतः कालच्या तावडेसाहेबच्या मिटिंगमध्ये मला महामंत्र्यांनी निरोप दिला पहिल्यांदा तुम्ही यायचं आहे आणि त्याच शेअर महामंत्र्यांनी परत निरोप दिला की आम्हाला सांगितलं गेलं आहे की तुम्ही ना, नाही तुम्हाला का बोलवलं आहे अशाबद्दल निरोप त्यांच्यावरून आला गेला आणि त्यामुळे मी त्या मिटिंगला उपस्थित राहिलो नाही माझी जायची इच्छा होती तावडेसाहेब महामंत्री येत आहेत म्हटल्यानंतर माझं कर्तव्य होतं वीस वर्षे पंच काम करणार कार्यकर्ता म्हणून परंतु त्यांनी बोलवलं नसल्यामुळं येऊ नका म्हणून सांगितल्यामुळं मी तिथं गेलो नाही परंतु त्याची दखल माझ्या पक्षातल्या काही वरिष्ठ लोकांनी घेतली होती आणि तावडेसाहेबांनी घेतली आणि त्यांनी वेगळी वेळ दिली आणि मी त्यांच्या गाडी माझ्याच गाडीमधून एक पंधरा वीस मिनटं माझे जे व्यथा आहेत अडचणी आहेत त्या मतदारसंघाच्या बाबतीत इच्छा त्यांच्याशी सविस्तर चर्चा केलेली आहे विधानसभेची इच्छा बोलून दाखवल्यानंतर सुरू झालेलं आहे नेमना विधानसभेमध्ये तुमची भूमिका काय आहे नाही मी माझी भूमिका पक्षाकडं मांडलेली आहे अगदी पहिल्या रोखठोकपणे मांडलेली आहे मी इच्छुक आहे आणि त्या पद्धतीने मी काम करतोय मतदारसंघाची बांधणी करतोय रचनेची तयारी करतोय आणि पक्षाच्या नेतृत्वाकडं माझी इच्छा व्यक्त केलेली आहे नक्की पक्ष त्याच्यावरती निर्णय घेईल आणि त्यानंतर पुढच्या गोष्टी घडतात दुसरा काही पर्याय दिला तुम्ही स्वीकारणार नाही <laughs> आता तरी मला पक्षाने पर्याय दिलेला नाही किंवा अजून तसा विषय नाही परंतु मला या मिरज विधानसभा क्षेत्रामधून भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार लढण्यामध्ये आनंद आहे अनेक पक्षामध्ये अनेक इच्छुक असू शकतात म्हणजे इच्छा व्यक्त करणं किंवा दावेदारी करणं किंवा उमेदवारी त्याच्यामुळे तुम्हाला हे होत असेल तरी कितपत तुम्हाला पक्ष ज्याने हे चालू केलं त्यांना विचार हा प्रश्नाचं उत्तर मी तर ते सगळं सहन करतोय आणि माझ्या व्यथा मी माझ्या पक्षाकडे मांडतोय नाही पण एकंदरीत बघितलं तर मग तुम्ही राज्यस्तरावरचं पद आहे असं असं सुद्धा तुम्हाला डावलं जात दा असेल तर काय नेमकं का, काय चाललंय मग काय जे चाललंय ते पक्षाला मी कळवलंय त्याच्यावर नक्की पक्ष देवा नायक देईल असं अपेक्षा आहे